पुण्यात यंदा विजय कोणाचा? कारण ही निवडणूक साधी नाही. पुणे कधीही शांत राहिलेलं नाही आणि निवडणुकीच्या काळात तर अजिबातच नाही. शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या शहराला यंदा राजकीय वातावरण अक्षरशः तापलेलं आहे. रस्त्यावर चहाच्या टपरीपासून ते I T पार्कच्या कॅफेटेरियापर्यंत, सोसायटीच्या बैठकीपासून ते कॉलेजच्या कॅम्पसपर्यंत एकच प्रश्न ऐकू येतो, यंदा पुण्यात नेमकं काय होणार? कारण ही लढत साधी नाही, ही आहे तुल्यबळांची लढाई. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. पुण्याची राजकीय ओळख नेहमीच वेगळी राहिली आहे. इथे केवळ पक्ष चालत नाही, तर उमेदवाराचं व्यक्तिमत्व, त्यांची प्रतिमा, त्यांचं कामाचं ट्रॅक रेकॉर्ड आणि मतदारांची असलेली नाळ यालाच खरी किंमत असते. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकीत कुठेही एकतर्फी चित्र दिसत नाही. प्रत्येक मतदारसंघात दोन किंवा अधिक बलाढ्य दावेदार, प्रत्येकाकडे स्वतःची मजबूत बाजू आणि तेवढ्याच ठळक उणिवा. म्हणूनच पुण्यातील ही लढत तुल्यबळ ठरते आहे. यंदाच्या निवडणुकीचं सर्वात मोठं वैशिष्ट्य कारण म्हणजे मतदारांचा बदललेला मूड. पूर्वी ज्या मुद्द्यांवर मतदान होत असे ते मुद्दे आज मागे पडताना दिसत आहेत. आता मतदार प्रश्न विचारतो, काम काय केलं? पाच वर्षात माझ्या परिसरात काय काय बदल झाले? फक्त भाषण की प्रत्यक्ष काम? ही प्रश्नांची मालिका पुण्याच्या राजकारणात नवी दिशा देताना दिसते. पुणे शहर आज दोन वेगवेगळ्या जगात विभागलं गेलं आहे. एकीकडे झपाट्याने वाढणारा I T, startups, metro, smart सिटीचा चेहरा, तर दुसरीकडे पाणी टंचाई, वाहतूक कोंडी, वाढती महागाई, असंघटित भागातील मूलभूत सुविधांचा अभाव आणि या दोन टोकांमधला संघर्षच आजच्या निवडणुकीचा केंद्रबिंदू बनला आहे. राजकीय पक्षांनी यंदा पुण्यात ताकद पणाला लावली आहे. कुणी विकासाचा अजेंडा पुढे करतोय, कुणी भावनिक मुद्द्यांवर भर देतोय, तर कुणी थेट तुमचं आयुष्य आम्ही बदलू असा दावा करतोय. पण पुण्याचा मतदार आज इतका सहज फसणारा राहिलेला नाही. सोशल मीडिया, माहितीची उपलब्धता आणि मागील अनुभव यामुळे मतदार अधिक जागरूक झाला आहे. त्यामुळेच प्रचाराच्या प्रत्येक सभेत, प्रत्येक पोस्टर मागे, प्रत्येक घोषणामागे एक प्रचंड राजकीय गणित लपलेलं आहे. यंदा पुण्यातील लढाई आणखी रंगतदार ठरण्याचं एक मोठं कारण म्हणजे आतल्या गटातील फूट, बंडखोरी आणि नवी समीकरणे. काही ठिकाणी जुने चेहरे विरुद्ध नवे चेहरे, तर काही ठिकाणी एकाच विचारसरणीतील दोन ताकदवार उमेदवार समोरासमोर उभे राहिलेले दिसतात. अशा वेळी पक्षापेक्षा व्यक्ती केंद्रस्थानी येते आणि तेच पुण्यात सध्या घडतंय. पुणे शहराचं सामाजिक समीकरणही यंदा निर्णायक ठरणार आहे. विद्यार्थी, I T कर्मचारी, मध्यमवर्गीय कुटुंब, व्यापारी वर्ग, झोपडपट्टीतील मतदार, प्रत्येकाचा मुद्दा वेगळा, अपेक्षा वेगळी, मतदानाचा दृष्टिकोनही वेगळा. एखादा उमेदवार एका गटात लोकप्रिय असला तरी दुसऱ्या गटात त्याच्याविषयी नाराजी दिसते. त्यामुळे सर्वांना खुश ठेवणं ही यंदाच्या लढतीतील सर्वात मोठी कसरत ठरते आहे. महिलांचा मतदानातील वाढता सहभाग ही सुद्धा यंदाची मोठी बाब आहे. सुरक्षितता, आरोग्य, शिक्षण, महागाई आणि रोजगार या मुद्द्यांवर महिला मतदार अधिक ठामपणे भूमिका घेताना दिसत आहेत. अनेक मतदारसंघात महिलांचं मत हे गेम चेंजर ठरू शकतं. आणि म्हणूनच प्रत्येक पक्ष महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या घोषणा आणि योजना पुढे करत आहेत. तरुण मतदारांबाबत बोलायचं झालं तर पुणे हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं युवा केंद्र मानलं जातंय. कॉलेज, युनिव्हर्सिटी, कोचिंग क्लासेस आणि I T कंपन्यांमुळे इथली तरुणाई प्रचंड मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी होते. पण हीच तरुणाई प्रश्न विचारते, सोशल मीडियावर थेट टीका करते आणि केवळ भावनिक आवाहनानंतर मतदान करत नाही. त्यामुळेच यंदा पुण्यात तरुण मतदार कोणाच्या बाजूने हा प्रश्न सर्वांनाच अस्वस्थ करतोय. तुल्यबळ लढतीचं आणखी एक लक्षण म्हणजे अत्यल्प मतांमध्ये निकाल बदलण्याची शक्यता. एखाद्या भागात झालेली नाराजी, एखादं चुकीचं विधान, एखादी व्हायरल क्लिप हे सगळं काही मिनिटात संपूर्ण चित्र बदलू शकतं. म्हणूनच यंदा पुण्यात प्रचार अधिक सावध, अधिक नियोजनबद्ध आणि अधिक आक्रमक दिसतोय. पुण्याच्या इतिहासात असे तुल्यबळ लढती अनेकदा पाहायला मिळाल्या आहेत, पण यंदाची लढत ही वेगळी वाटते, कारण इथे केवळ सत्ता नाही तर पुण्याचं भवितव्य ठरवायचं आहे. मेट्रोचं जाळं, ट्रॅफिक व्यवस्थापन, पर्यावरण, नदी स्वच्छता, झपाट्याने वाढणारी लोकसंख्या हे सगळं प्रश्न पुणे पाच वर्षात कोण कसे हाताळणार यावरच पुण्याचं पुढचं दशक ठरवणार आहे. मतदारांच्या मनात आज एक शांत पण ठाम प्रश्न आहे, आम्हाला भाषण नकोय, परिणाम हवेत. आणि हाच प्रश्न प्रत्येक उमेदवारासाठी सर्वात मोठं आव्हान ठरतोय. तुल्यबळ लढती जिंकतो तोच तो शेवटच्या क्षणापर्यंत मतदाराशी जोडलेला राहतो. जसं जसं मतदानाचा दिवस जवळ येतो तसं पुण्याचं राजकारण अधिकच रंगतदार होत चाललंय. अफवा, चर्चा, विश्लेषण, आकडेमोड, सगळीकडे एकच उत्सुकता. पण शेवटी निकाल ठरवणार आहे तो मतदानाच्या दिवशीचा मतदाराचा निर्णय. आणि म्हणूनच पुण्यात यंदा कुणीही ठामपणे म्हणू शकत नाही विजय आमचाच, कारण ही लढत आहे तुल्यबळांची. इथे प्रत्येक मत महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक मत इतिहास घडवू शकतं. पुणे यंदा फक्त निवडणूक पाहत नाहीये, पुणे यंदा स्वतःचं भविष्य घडवत आहे आणि म्हणूनच ही लढत महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची. यंदा पुण्यात तुम्हाला विजय कोणाचा वाटतो आणि का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.